विद्यानिकेतन विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय दिग्रस येथे अकरावी व बारावीत प्रवेश देणे सुरू. प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत माफक शैक्षणिक शुल्क. ऑनलाईन प्रवेशावेळी विद्यानिकेतन ज्युनियर कॉलेजला प्रथम पसंती देऊन आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. अधिक माहिती करिता संपर्क निवृत्ती ढोडरे, मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठेचाळीस बासष्ट एकोणसत्तर. नितीन राऊत, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस पंचेचाळीस एक्क्याऐंशी अठ्ठ्याहत्तर. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. पाणी टंचाई व अस्वच्छतेचे साम्राज्य याबाबत शिवसेनेच्या शिष्टमंडळाने मुख्याधिकारी यांची घेतली भेट. काल दिनांक सव्वीस मे रोजी दिग्रसचे शिवसेनेचे पदाधिकारी व शिवसैनिकांनी नगर परिषद दिग्रसचे मुख्याधिकारी अतुल पंत यांची भेट घेतली. शहरातील तीव्र पाणी टंचाई तसेच शहरात अस्वच्छतेने गाठलेला कळस याबाबत मुख्याधिकारी यांना अवगत करून पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या निधीची आवश्यकता असेल तर तो निधी मिळवून देणार असल्याचे पदाधिकारी यांनी मुख्याधिकारी पंत यांना सांगितले. तर नांदगावांचे पाणी नागरिकांना लवकरच मिळेल तसेच शहर स्वच्छ करणार असल्याचे मुख्याधिकारी यांनी शिवसेनेच्या शिष्टमंडळाला सांगितले. यावेळी राजकुमार वानखडे, डॉक्टर संदीप दुधे, किशोर साबू, बाळू जाधव, दीपक कोठारी, डॉक्टर मनोज टेवरे, विनायक दुधे, रमेश बेंद्रे, रामदास पद्मावार, सुरेश झंजाळ, अशोक दारवेकर, जयप्रकाश राठी, नितीन सोनुलकर, संदीप रत्नापारकी यांच्यासह अनेक शिवसैनिक उपस्थित होते.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.